महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या जंगी पदयात्रेला गांधी चौकातून सुरुवात झाली. बुधवारा परिसरात बळवंत वानखडे यांच्या पदयात्रेत हजारो नागरिक सहभागी झालेत. खुल्या जीपमधनं काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी नागरिकांना अभिवादन केलंय. चौका चौकात महिलांनी उमेदवार बळवंत वानखडे यांना औक्षण केलंय. अफाट पदयात्रेने विरोधकांचे धाबे दणाणले आहेत.
याच परिसरामध्ये, अंबागेटच्या आत परिसरामध्ये, बुधवारा परिसरामधून काढण्यात आलेली ही भव्य दिव्य पदयात्रा संकेत देत आहेत. बळवंत वानखडे मताधिक्याने विजयी होणार अशी प्रतिक्रिया येथील काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे गट यासोबतच शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटांच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. भव्य दिव्य पदयात्रा हजारोच्या संख्येने महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे आणि बळवंत वानखडे काँग्रेसचे उमेदवार यांना निवडून आणण्याकरिता हा संकल्प आहे असा सुद्धा सूर या रॅलीमध्ये निघत आहेत.
महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_बसवंत_वानखडे यांचा झंझावाती प्रचार सुरू आहे. शहराच्या विविध भागात फिरून ते नागरिकांचा आशीर्वाद घेत आहेत. मंगळवारी गांधी चौकातून जंगी पदयात्रेला सुरुवात झाली. खुल्या जीपमधून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी नागरिकांना अभिवादन केले. बुधवारा परिसरात बळवंत वानखडे यांच्या पदयात्रेत हजारो नागरिक सहभागी झालेत. चौका चौकात महिलांनी उमेदवार बळवंत वानखडे यांना औक्षण केलेत. माजी राज्यमंत्री यशोमती ठाकूर, माजी खासदार अनंत गुडे, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, प्रीती बंड, माजी नगरसेवक बबलू शेखावत यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचार पदयात्रेत सहभागी झालेत. नागरिकांनी इमारतीवरनं बळवंत वानखडेंवर पुष्पवृष्टी केली. अनंत गुडे, विलास इंगोले, प्रवीण हरमकर यांच्यासह अनेकांचे निवासस्थान गेटच्या आत असल्याने त्यांच्या कार्याची ओळख असल्याने उत्स्फूर्तपणे हजारोंनी पदयात्रेला प्रतिसाद दिला. काँग्रेसचे ध्वज हाती घेऊन बळवंत वानखडे यांच्या विजयाकरिता घोषणा दिल्यात.
महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांची अमरावती शहरामध्ये पुन्हा जंगी पदयात्रा काढण्यात आलेली आहेत. गांधी चौकापासनं तर बुधवारा परिसरामध्ये आता हीच पदयात्रा भ्रमण करणार आहेत. थेट दृश्य बघू शकता, हजारोंच्या संख्येने महिला आपल्याला दिसत आहेत. काँग्रेस पक्षाचे ध्वज हातामध्ये घेऊन मोठ्या प्रमाणात घोषणा, नारेबाजी सुद्धा करण्यात येत आहेत. बळवंत वानखडे यांच्या विजयाकरिता अमरावती शहरातील महाविकास आघाडीचे नेते
जा घेऊन तुझ्या जा, अंदर जा, लवकर धावत जा, जा तुम्ही जा.
काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या पाठिंबा करिता अमरावती शहरातील बुधवारा परिसरामध्ये काढण्यात आलेली ही जम्बो जंगी पदयात्रा ही पहिलीच पदयात्रा असेल ज्यामध्ये अमरावती शहरातील अफाट गर्दी कार्यकर्त्यांची, नागरिकांची याच पदयात्रेमध्ये दिसून येत आहेत. माजी महापौर विलास इंगोले, माजी खासदार अनंत गोळे यासोबतच अनेक महाविकास आघाडीच्या नेत्यांचे निवासस्थाने याच परिसरात आहेत. यामुळेच अमरावती शहरात बुधवारा परिसरात गांधी चौकापासून काढण्यात आलेली ही अफाट काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांना ताकद देण्याकरिता, त्यांना निवडून आणण्याकरिता ही जमलेला जनसमुदाय, काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना गट, शरद पवार राष्ट्रवादी गट, CPU पक्षांचे संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्ते याच परिसरामधील शेकडो हजारो महिला या पदयात्रेमध्ये सहभागी झाल्याचे स्पष्ट चित्र आहेत. प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केली आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि याच पदयात्रेमध्ये अनेक अंतरापर्यंत परिसरामध्ये भ्रमण करून बळवंत वानखडे यांना विजयी करण्याचे आवाहन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केल्याचे दिसून येत आहे. नागरिकांची साथ आणि इमारतीवरून याच पदयात्रेवर पुष्पवृष्टी करून जल्लोष ढोल ताशेच्या गजरामध्ये आनंद व्यक्त करताना बुधवारा परिसरातील हजारो नागरिकांचा जनसमुदाय अमरावती शहरामध्ये बळवंत वानखडेच्या पाठिंबा म्हणून त्यांना निवडून आणण्याकरिता ही काढलेली भव्य दिव्य पदयात्रा हेच संकेत आहे की महाविकास आघाडीचे नेते बळवंत वानखडे निवडून आणण्याकरिता सज्ज झालेले आहेत. आता याच पदयात्रेमधून मोठा सूर निघून येतोय की बळवंत वानखडे विजयी होणार, हा सूर येथील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा दिलेला आहे. अंबा गेटच्या आतमध्ये बुधवार परिसरात नागरिकांनी साथ दिली आहे, काय सांगाल?
जवाहर गेट बुधवारा प्रभाग ह्या ज्या वेळेस एखाद्या माणसाच्या मागे उभे राहतो तर त्यावेळेस ते कोणतं चिन्ह पाहत नाही, कोणता विषय पाहत नाही, फक्त माणूस पाहतो आणि ताकदीनं खंबीरपणे उभे राहतो. त्याचा उदाहरण म्हणजे अमरावती शहरात ही जुनी अमरावती आहे. जुनी अमरावतीचा इतिहास आहे का ही अमरावती ज्यावेळेस कोणाच्या मागं उभी राहिली का ती खंबीरपणे उभी राहते, हा जुना इतिहास आहे. एवढा सरळ सुजल आणि माणूस या अमरावती जिल्ह्याला मिळणं हे सौभाग्याची गोष्ट आहे अमरावतीकरांसाठी. म्हणून अमरावती, जुनी अमरावती हा प्रभाग पूर्ण धुवून निघालेला आहे. तुम्ही आज जनसामान्य पाहत असाल, ही परिस्थिती तुम्हाला व्होटिंगपर्यंत मिळेल आणि लोक व्होटिंग हे चिडून करत आहे, कारण की तुम्ही ज्या ज्या लोकांना डिवसलं, ज्या ज्या पक्षाला डिवसलं, हे जी रोष, लोकांचा जो रोष आहे, हा रोष तो आहे.
काय वाटते, महाविकास आघाडी शेवटपर्यंत बळवंत वानखडेच्या सोबत राहील आणि विजय संपादन करील?
तुम्हाला खंबीरपणे आणि एक एक खंबीर अमरावती शहराच्या सगळ्या पक्षांनी विचार केलेला आहे, काही हो पण बलवंत वानखडे हा एक चांगला सरळ सुजल आणि तळागाळातलापासून सुरुवात केलेला माणूस आहे, ज्यांनी ग्रामपंचायतपासून सुरुवात केली, जिल्हा परिषद, आमदार आणि आता खासदारकीसाठी. म्हणून पूर्ण अमरावती जिल्हावासियांना मी विनंती करेन का हे ज्यांनी राजकारण केलं, समाजात दुरावा निर्माण केला, त्यांना ही चापराक राहील आणि हे लोक करतील आणि याला चिडून लोक मतदान करतील. म्हणजे जे समोरचे व्यक्ती आहे त्यांच्या विरोधात जाऊन, कारण की भाजपवाले असो, भाजपवाल्यांच्या घरावर हमले, तुषार भारतीच्या घरावर हमला, भाजपच्या कार्यालयावर हमला, अशा अनेक ठिकाणी हमले केले. त्या कार्यकर्ता इतके दुखावले आहे का ते कोणीच काम करत नाही, ही सत्यबाब आहे. म्हणून एक असा ह्या उमेदवार सगळ्या लोकांनी पकडला का बा या माणसाला आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि सर्वांनी ठामपणे अमरावती जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलेलं आहे.
आज मी जितेंद्र वाघ, माजी नगरसेवक, आज अमरावती लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आम आदमी पार्टी, रिपब्लिकन पार्टी व सर्व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार, अधिकृत म्हणण्यापेक्षा सर्व मान्य उमेदवार, दर्यापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि मतदारसंघाचे उमेदवार बळवंत भाऊ वानखडे यांच्या प्रचारासाठी विजय रॅली या ठिकाणी निघालेली आहे. आज या रॅलीचं स्वरूप बघता लोकांनी हा सर्वमान्य उमेदवार केलेला आहे. अमरावतीमध्ये ही रॅली ऐतिहासिक ठरण्यास शंका नाही. या रॅलीमध्ये गेटच्या आतमध्ये विलासभाऊ यांच्या नेतृत्वात या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुनीलभाऊ देशमुख, या जिल्ह्याचे माजी खासदार अनंतराव गुढे व अनेक इतर मंडळी कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने या रॅलीमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सर्वांनी यावर्षी खुणगाठ बांधलेली आहे की खरोखर जिल्ह्याचा विकास साधायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. या ठिकाणी झालेले देशातील जे गंभीर प्रश्न आहे, जे या सरकारने उपस्थित केलेले आहे, सामान्य जनता या ठिकाणी कंटाळलेली आहे आणि म्हणून विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका न घेणे यामुळे संपूर्ण जनता त्रस्त आहे आणि या ठिकाणी म्हणूनच आज सर्व पक्षीय उमेदवार किंवा नगरसेवक, माजी नगरसेवक या रॅलीमध्ये सहभागी आहे. काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, माजी नगरसेवक, शिवसेनेचे नगरसेवक, माजी नगरसेवक या ठिकाणी सर्व जातीने उपस्थित आहे. आज या रॅलीचं स्वरूप बघता कोणी असं म्हणू शकणार नाही की या ठिकाणी हा गट नाराज आहे, तो गट नाराज आहे. आपल्या अमरावतीकर जनतेला, जिल्ह्यातील जनतेला या रॅलीच्या अनुषंगाने कल्पना आलेलीच असेल. आज आपण सर्वांनी प्रण केला पाहिजे की आज या ठिकाणी काँग्रेसशिवाय पर्याय नाही व एवढा साधा, सरळ आणि संयमशील उमेदवार आपल्या जिल्ह्याला बऱ्याच काळानंतर या ठिकाणी लाभलेला आहे. मी ह्या अनुषंगाने सर्व अमरावतीकर जनतेला, जिल्ह्यातील जनतेला विनंती करतो की आपण यावेळेस कुठल्याही मनात किंतु परंतु न बाळगता सर्वांनी काँग्रेसच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहावे व काँग्रेसला बहुमताने निवडून द्यावे या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो व धन्यवाद.
माझा एक प्रश्न आहे की गेटच्या आतमध्ये, बुधवारा परिसराच्या आतमध्ये विलास इंगोले, माजी खासदार अनंत गुडे, महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांची निवासस्थाने आहेत. यांची ताकद म्हणून ही जनता आता बळवंत वानखडेच्या पाठिंबाकरिता, विजयी करण्याकरिता उसळली तर नाही का?
अर्थातच या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जनता एकवटलेली आहे. ही जनता कुठली बाहेरची नाही, ही जनता सर्व मतदारसंघातली आहे. निश्चितच या अंबागेटच्या आतमध्ये एक जे शहराचं वैभव आहे, शहराचा इतिहास आहे, या ठिकाणी विलासभाऊ इंगोले, या ठिकाणी माजी खासदार आनंदराव गुडे, या ठिकाणी सोमेश्वर दादा पुसतकर हे जे जुने जाणते नेते या ठिकाणी होऊन गेलेले आहे, त्यांचं नेतृत्व आदरणीय आमचे स्वर्गीय भाऊ दिगंबरराव डहाके हे सर्व नेतृत्व या ठिकाणी गेटच्या आतमध्ये उदयास आलेलं आहे आणि या ठिकाणी एक चांगलं नेतृत्व जिल्ह्याला त्यांनी त्यावेळेस दिलेलं होतं. आज पुन्हा तीच गरज, त्याच उद्देशाने हे सर्व नेते एकवटलेले आहे आणि खरोखर विलास भाऊचा या ठिकाणी आभार मानले पाहिजे. विलास भाऊची ताकद सर्व शहरांनी मान्य केली पाहिजे की आज त्यांच्या भव्य नेतृत्वात, अनंतरावच्या भव्य नेतृत्वात या ठिकाणी ही रॅली निघालेली आहे. आपण सर्वांनी या रॅलीचा आनंद घ्यावा आणि काँग्रेसच्या उमेदवाराच्या मागे आपण बहुमताने उभे राहावे ही विनंती.
तो माझ्या विजयासाठी आज त्यांनी गुढी उभारली आणि गुढी उभारल्यानंतर विजयाची शपथ घेतली, म्हणून ही एवढी मोठी रॅली आपल्याला दिसत आहे.
काय सांगणार, कसा प्रतिसाद लोकांचा?
लोकांचा उत्कृष्ट उत्कृष्ट असा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तुम्ही पाहत असाल की किती मोठी लांबच लांब जी रॅली आहे माझी, हे खऱ्या अर्थानं माझ्या विजयाची नांदी आहे.
हा शहरातला जुना परिसर आहे, इथले कुठले स्थानिक मुद्दे घेऊन लोकांसमोर आज आपण आलेला आहात?
नाही, शहरातला हा जुना परिसर आहे. जुन्या परिसराच्या जे काही त्याचे स्थानिक प्रश्न असतील ते प्रश्न निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न होईल. टॅक्सचा जो विषय आहे, अतिशय महत्त्वाचा टॅक्स अमरावतीकरांच्यासाठी जो टॅक्सचा विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. एवढा मोठा टॅक्स डबल टिपट पद्धतीनं जो आकारला त्याचा सुद्धा हा जो काही उल्हास दिसते तो त्याचासुद्धा निषेध आहे.
सर, आज मोठ्या प्रमाणात शहरामध्ये रॅली काढली, मोठं शक्तीप्रदर्शन काँग्रेसचं आहे, काय सांगणार?
नाही, शक्ती प्रदर्शन नाही, हा लोकांचा काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा विश्वास आहे. आम्ही लोकांना फक्त निरोप दिले तर इतक्या आम्हालाही आश्चर्य वाटले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक इथे स्वयंस्फूर्तीने आलेले आहे. आणि हे बळवंतराव वानखडे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब लोकांनी केलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, आम्ही 3-3.5 लाख लोकांनी लोकमतांनी निवडून येऊ आणि अमरावती शहराचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे ते बळवंतरावच्या मार्फामध्ये आम्ही सोडवू. त्याच्यातला सगळ्यात मोठा प्रश्न टॅक्सचा आहे, जो 6 पट टॅक्स वाढवला त्याच्यामुळे लोकांमध्ये फार मोठा असंतोष आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केला आहे टॅक्सवर, त्या टॅक्सचा मुद्दा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
आपल्याला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
नाही, आम्हाला पूर्ण शहरात नाही, जिल्ह्यातच प्रतिसाद मिळून राहिला आहे, त्यामुळे हा प्रतिसाद सर्वत्र आहे, फक्त अमरावती शहरातच नाही, सर्वत्र आहे.
गाडीवर उभे आहेत.
एक साधा सरळ शेतकरी पुत्र या ठिकाणी उभा आहे. आज गुढीपाडव्याचा दिवस आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी का उभारली जाते, तर बाहेरून आलेल्या लोकांनी एका विशिष्ट राज्यामध्ये त्यांनी स्थानिकांचा छळ केला होता आणि आत्ताचे जे दाम्पत्य आहेत त्यांनी पण स्थानिकांचा खूप छळ केलेला आहे. खंडणी वसूल करतात, दादागिरी करतात, जमिनी वसुली करतात, या सगळ्या गोष्टी चालू आहे. हा जो माणूस उभा आहे, हा महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे, हा खरा सच्चा दिलचा माणूस आहे आणि म्हणून हा प्रतिसाद आहे. शेतकरी पुत्र आहे आणि म्हणून हा प्रतिसाद आहे.
ताई, या मोर्चाचं नेतृत्व आपण करत आहात मिरवणुकीचा आणि महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, काय सांगा?
सगळे आम्ही महाविकास आघाडी म्हणून सगळे सोबत आहोत, सगळेजण नेतृत्व करतात.